नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे रवा donuts बनवत आहे. त्यासाठी अर्धा कप रवा घेतलेला आहे. थोडं कढई ठेवलेली आहे, थोडं तेल टाकलेलं आहे. तेल झालं की आपण तेलामध्ये जिरं सोडूया. रवा donuts खूप छान लागतं, तुम्ही पण बनवून बघा. तेल गरम होऊ द्यायचं. तेल झालेलं आहे, तेलामध्ये जिरं सोडलेलं आहे. तेल झालं की तेलामध्ये जिरं सोडलेलं आहे. बघा, छान असं जिरं होत आहे. जिरं झालं की आपण अर्धा कप रवा घेतलेला आहे, तो टाकूया. रवा थोडा भाजून घ्यायचा, कलर खूप कलर येऊ द्यायचा नाही, थोडाच भाजायचा रवा. खूप छान लागतं रवा donuts, तुम्ही पण बनवून बघा. छोट्या मुलांना तसेच मोठ्यांना पण खूप आवडतं. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे तर ही रेसिपी तर बनवायलाच पाहिजे. मुलांना वेगवेगळ्या प्रकारे खायला दिले तर सहज खातात. हलका रवा भाजलेला आहे. ज्या कपनी रवा घेतलेला होता त्याच कपनी पाणी घ्यायचं. अर्धा कप रवा घेतलेला होता, इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंच मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मला असं वाटलेलं पाणी कमी झालेलं म्हणून मी पुन्हा थोडं पाणी सोडलेलं आहे. छान असं रवा शिजवून घ्यायचा, गडे होऊ द्यायचे नाही, मिक्स करत राहायचं. रवा असा शिजवायचा की कढईला चिपकणार नाही.
गडे ठेवायचे नाही, छान असं मिक्स करायचं. बघा, आता आपण मिक्स करत आहे तर कढईला चिपकत नाही आहे. याप्रमाणे रवा शिजवायचा. रव्यावर पपडी येऊ द्यायची नाही. मीडियम आकाराचा आलू बॉईल करून घेतलेला, त्याला बारीक याच्यामध्ये किसून घेतलेला आहे. मीडियम आकाराचा घ्यायचा, खूप मोठा आलू नाही घ्यायचा आणि आलू आहे तो मिक्स करून घ्यायचा. बघा, याप्रमाणे पीठ शिजवायचं जेणेकरून कढईला चिपकलं नाही पाहिजे. पीठ शिजलेलं आहे. आता आपण बाजूला थंड होण्याकरिता ठेवून देऊया. थोडे प्लेट झाकून शिजू दिलेलं आहे. मी थोडे बाळासाठी वेगळे काढलेलं आहे आणि आपल्यासाठी बनवायचं असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स, तिखट टाकू शकता. हलकसं हाताला गरम लागेल तेव्हाच आपण पीठ मळून पीठ मळायचं आधी तेलाचा हात घेऊन आणि नंतर मग गोळे करूया. थोडं पाच मिनिट थंड होऊ दिलेलं आहे. नंतर मी रवा donuts बनवत आहे. कणिक मळतो त्याप्रमाणे मळायचं. डायरेक्ट बनवासाठी घेतलं तर बनणार नाही. बघा, आता मी पीठ मळून घेत आहे. जो आकार द्यायचा असेल तुम्हाला तो देऊ शकता तुम्ही. बघा, मी याप्रमाणे बनवत आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. बघा, छान असं मी रवा donuts बनवलेला आहे. तुम्ही पण बनवून बघा. मीडियम गॅसवरच तळायचं. वेळ लागतं तळायला, पण छान तळून येतं. छान असा गोल्डन ब्राऊन कलर होऊ द्यायचा. बघा, छान असं मी रवा donuts तळून घेतलेला आहे. तुम्ही याच्यावर तळून झाल्यानंतर गरम असतानाच पेरी पेरी मसाला, चाट मसाला, काळा नमक टाकू शकता. यासोबत सॉस घेतलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.